नमस्कार मैत्रिणींनो, तर आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि तुम्ही कुठला तळलेला पदार्थ या महिन्यात बनवला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आम्ही बनवणार आहे तिखट पुरी. त्याच्यासाठी घेतलेलं आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि हे थोडेसे जिरे. तर हे सगळं मिक्सरमधून व्यवस्थित बारीक काढून घ्यायचं आहे. मी आईला मोस्टली हे कुटून घेण्यासाठीच सांगत असते, पण आज वेळ थोडा कमी होता म्हणून आम्ही हे मिक्सरमधून काढलेलं आहे. तर हे असं व्यवस्थित बारीक मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर तिखट पुरीसाठी आपण घेतलेले आहे तीन पीठ, ज्वारी, बाजरी आणि गहू. आम्हाला पुऱ्या खूप जास्त बनवायच्या नव्हत्या म्हणून आम्ही थोडं थोडंसंच पीठ इथे घेतलेलं आहे. तर हे तिन्ही पीठ स समान प्रमाणात इथे घेतलेलं आहे आणि आता ते व्यवस्थित मिक्स करत आहे. तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण जे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरे याची बारीक मिश्रण आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. नंतर याच्यात आपण टाकणार आहोत ओवा, ओवा आणि पांढरे तीळ. पांढरे तीळ आणि ओवा याने जी आपली पुरी आहे त्याची टेस्ट खूप छान लागते. ते तळल्यानंतर आपण जेव्हा खातो त्याच्यामध्ये ते ओवा आणि मध्ये मध्ये तीळ लागतात, ते खूप असं खमंग अशी चव तोंडाला देतात. याच्यानंतर हे पीठ चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपण टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत आवडत तर नका टाकू, पण जर कोथिंबीर टाकली तर कलरही छान येतो आणि टेस्टही खूप छान लागते. तर याच्यानंतर आपण याच्यात थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत. पाणी एकदाच खूप जास्त नाही टाकायचे, थोडंसं पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. बऱ्याच लोकांची पुरी ही फुगत नाही, त्याच्यामागे एक हेही रिझन असू शकतं की ते जे हे पीठ मळतात ते खूप पातळ करतात. तर हे जे हा जो उंडा आहे तो खूप पातळ असा नाही बनवायचा आहे, तो घट्ट बनवायचा. त्याच्यामुळे तेलही तळायला कमी लागतं आणि पुरीही छान प्रकारे आपली फुगते. तर याच्यात आम्ही हळद टाकलेली नाही आहे. हळद आईचं म्हणणं असं आहे की हळद टाकल्यानंतर म्हणजे लाल असा क पिवळा किंवा लाल असा कलर येत नाही, जळ ती हळद जळते म्हणून असं थोड्याशा पुऱ्या जळाल्यासारख्या वाटतात, म्हणून आम्ही हळदही टाकलेली नाही आहे. तर आता हे छान असं पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि हे आता बनवत आहे आम्ही पुरी. तर थोडंसं पीठ लावून अशी चांगल्या प्रकारे पु पुरीही बनवायची आहे. तर पुरी हे खूप जास्त जाडही नको आणि खूप पातळही करायची नाही. पातळ तर बिलकुलच करायची नाही, कारण त्याने ती फुगतच नाही. जर तुम्हाला कडक पुरी आवडत असेल मग तुम्ही हे पुरी आहे ती पातळ बनवू शकता. आता इथे आई सगळ्या पुऱ्या हे बनवून घेत आहे आणि मग सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. ही बनवणारी एकटीच आहे म्हणून ती असं करत आहे. जर तुमच्याकडे तुम्हा तुमच्या मदतीला कोणी असेल किंवा तुमच्यात एवढी एनर्जी असेल की तुम्ही ओट्यावर उभं राहून सगळ्या पुऱ्या करून लगेच तळू शकता तर ते खूपच चांगलं आहे. आईला एवढ्या वेळ उभा राहायला नाही जमणार म्हणून ती खाली बसून पुऱ्या पहिले लाटून घेत आहे. तर इथे तेल चांगल्या प्रकारे आपलं गरम झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता ही पुरी आपली किती चांगली फुगलेली आहे आणि तिचा कलरही ब्राउनिश असा छान न जळाल्यासारखा आलेला आहे. तर तुम्ही या आषाढ महिन्यात कोणता पदार्थ तळलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट तुम्हाला कोणता पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन येऊ तर तेही कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही पुरी तुम्ही शेंगदाण्याची चटणी, दह्याची चटणी किंवा श्रीखंडासोबतही खाऊ शकता.
राधे राधे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.